नमस्कार, Tu Hi re majha mitwa ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे की वाईट स्वप्न पडल्यामुळे खूप घाबरलेली असते ईश्वरी. तिची आई तिला झोपवत असते आणि ईश्वरीला सकाळी लवकर भेटून तिला राकेशचं सत्य सांगण्यासाठी अर्णवची धडपड चालू असते त्याला भेटायला जायची. आणि इकडे आपला भाऊ अजून घरी आला नाही, नवरा घरी आला नाही, काय संकट आलं असेल दोघांवरती म्हणून काळजीत अंजली विचार करत असताना अलगद तिथे पाठीमागनं राकेश येतो आणि तिला आवाज देतो. मग ती त्याला घट्ट मिठी मारते, तुम्ही कुठे होता, तुम्हाला इतकं कसं लागलं, कोणी मारलं? तर माझ्यावर काहीतरी लोकांनी माणसं पाठवून हल्ला केला असं तो सांगू लागतो. समाजकार्य करायचं म्हणजे लोकांचं मारही खावं लागतं, हल्लेखोर येतात, हल्ले करतात. अगदी तर काही काही अशीही अफवा पसरवतात की मी वाईट आहे, मी दुराचारी आहे, मी लग्न दोन दोन तीन तीन करतो, मी कोणाचे खून करतो, माझे विवाहबाह्य संबंध आहे, असंही तुला कधी कोणी येऊन सांगू शकतं. ह्या गोष्टीवर मी विश्वास ठेवणार नाही, तुम्ही विचार करू नका असं म्हणत अंजली त्याला मिठी मारते. इकडे अंजलीला तो दूध घेऊन येतो, त्याच्यामध्ये नशेचं औषध असतं, त्याने तिला चक्कर आल्यासारखं होतं. तिची तब्येत नाजूक कशी राहील याची तो काळजी घेत असतो. इकडे अर्णव घाई गडबडीत ईश्वरीच्या घरापर्यंत जाऊन पोचतो आणि तिकडे अंजलीला तुझ्या भावाला लवकर बोलव, तुझी तब्येत बरी नाही म्हणून राकेश फोन करायला सांगतो आणि ती लगेचच फोन करते, अरे हे तर घरी पण आले पण तू आला नाही, तुला काही झालं आहे का, मला तुला भेटायचं आहे असं काळजीने ती विचारते. आणि तितक्यात तिला चक्कर आली म्हणून राकेश जोरात ओरडतो, अगं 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 हळूहळू. मग त्याला फोन कट करून काळजीमध्ये पाडतो राकेश. तो विचार करू लागतो की आता ताईची तब्येत इतकी बिघडली, लवकर घरी जायला हवं. इकडे जेव्हा स झोपेतनं जेव्हा ईश्वरी जागी होते, तिला चक्कर आल्यासारखं होतं. मग ईश्वरीला ताप आलाय म्हणून तिची आई सांगते की आता तुला डॉक्टरकडे जायला हवं, पण ती म्हणते नाही मी गोळी खाईन. पण आई तिला सांगते तू ना त्या स्वप्नांचा खूप विचार करते, तू अगोदर डॉक्टरकडे जायचं, दिवसभर घरी आराम करायचं. अर्णव घाई गडबडीत घरी जाऊन पाहतो तर अंजलीची तब्येत जरा नाजूक त्याला दिसते. अंजली त्याला काळजीने विचारत असते, अरे तू नव्हता म्हणून मला खूप भीती वाटत होती. आणि राकेश त्याला मग सांगतो, बघ ना आता तू घरी आलाय ना आणि तुझा शांत स्वभाव खरंच मला खूप आवडतो. इनडायरेक्टली राकेश ना धमकी देत असतो अर्णवला, तुझं तोंड बंद ठेवायचं नाही तर सत्य सांग तुझ्या बहिणीला, तुझी बहिणीची तब्येत खराब होईल आणि मग तिच्या जीवाला धोका निर्माण होईल. ह्या गोष्टीची त्याला ती तो बोलता बोलता जाणीव करून देतो. आणि राकेशसमोर आत्ता ह्या क्षणाला फक्त शांत राहणं हाच एक उपाय आहे, कारण राकेश फार चालाख माणूस आहे हे अर्णवच्या लक्षात आलं आहे. डेंजरस पण आहे, कुणाला हार्म पोचवू शकतो तो. या गोष्टीची त्याला जाणीव झाली आणि त्याने फक्त आता शांत राहायचं हाच एक पर्याय निवडला आहे, जोपर्यंत ताईची डिलिव्हरी होत नाही तोपर्यंत. इकडे राकेशचं मात्र फावलं आहे.
आणि मामालाही राकेशचं सत्य कळल्यानंतर तोही काळजीत असतो. आता घरामध्ये आपण कोणाला सांगू शकणार नाही आणि आजीला, कारण तब्येत तिची नाजूक असते. आणि वल्लवीला सांगितलं तर वल्लवी सगळ्यात पहिले जाऊन अंजलीला सांगेल. आकाशला काय सांगितलं तर तो इमोशनल आहे, तो त्याचं इमोशन कंट्रोल नाही करू शकणार आणि राकेश त्याच्यावर हल्ला करू शकतो. आता राहिली ईश्वरी. ईश्वरी तर तिचे त्याच्याशी लग्न करते. ईश्वरीला आपण कसं सांगायचं, कसं तिला त्याच्या कचट्यातनं वाचवायचं असं मामाला प्रश्न पडला आहे. आता त्याच्यावर अर्णवने एक पर्याय काढला आहे, तिला जाऊन भेटायचं. रस्त्याने जात असताना त्याची गाठ होते ईश्वरीच्या वडिलांशी. त्याच्या गाडीच्या चाकाने जो चिखल उडतो तो ईश्वरीच्या वडिलांच्या अंगावर जातो. त्याने ते फार संतापतात आणि बोलता बोलता तुझ्या आईवडिलांनी तुला अशी वळणं लावलेत का असं म्हणू लागतात. श्रीमंत लोक म्हटल्यावर गाडी जोरातच चालवायची का, हळू नाही चालू शकत असं बोलल्यानंतर आईचं नाव नका घेऊ माझ्या, माझ्या आईच्या संस्कारावर तुम्ही बोट ठेवायचं नाही आणि तुमच्या वयाचा मान भान ठेवून मी शांत बसतोय असं म्हणत दोघांचा तिथे वाद निर्माण होतो. इकडे राकेशला लक्षात येतं की अर्णवने इथे कॅमेरा लपवून ठेवला आहे. आमच्यावर लक्ष ठेवण्याची इतकी बारीक त्याला घाई झाली आहे ना, त्याला काय माहिती मी फार पोचलेला माणूस आहे. त्याचा कॅमेरा मोडत त्याला आता तो आणखी जास्त संकटात पाडणार. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, ईश्वरीला भेटून अर्णव सांगण्याचा प्रयत्न करतो की राकेश चांगला माणूस नाही, तू त्याच्याशी लग्न करू नये. पण ह्या गोष्टीवरती ईश्वरी म्हणते माझ्या आईवडिलांनी ठरवले त्यामुळे तुम्ही मला सल्ला द्यायचा नाही, असा अपमानित करत ती त्याला तिथून काढून देते. त्या गोष्टीचं वाईट वाटल्याने तो तिथून निघून जातो. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येणार तो पाहण्यासाठी आपण तयार राहा आणि लवकरच काय होणार ईश्वरीच्या लग्नाचं तेही आपण पाहूया. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.